गणेश शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज जो गुलाल दिसाला आहे हा गुलाल कुठल्या राजकीय विजयाचा नसून हा गुलाल आहे एकतेचा, निष्ठतेचा आणि मराठा आरक्षणाचा. आज आपण सेलू गावामध्ये आहोत. सेलू गावात देखील मंडळी आरक्षण मिळालं पाहिजे गेली अनेक वर्षापासूनची मागणी होती यासाठी, आणि आज सेलू गावातील सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं काही मराठा बांधव मुंबईला गेले होते. मुंबईला गेल्यानंतर आज यशस यश घेऊन आलेत. ही लढाई अखेरची लढाई आहे असं म्हणले होते आणि आज सगळे जे मराठा बांधव जे आहेत हे यश घेऊन आलेत. याच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर आज गावामध्ये बरीच मिरवणूक काढली. मनोज पाटील जरांगे यांचा जयघोष झाला <clears throat> आणि त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला हार घालून एक उदोउदो झाला आहे. त्यानंतर आता आपण सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत काय नाही, त्यामध्ये आपण प्रामुख्यानं आपण या सेलू गावचे ज्येष्ठ नागरिक <clears throat> यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आपण मुंबईला गेला होतात आणि आज आपण यश घेऊन आलात, काय भावना आहेत त्यांना, काय भावना आहेत आपल्या, कसं वाटतंय, कसा आनंद वाटतंय?
चांगलं वाटतं, आनंद आनंद झाला.
तुम्हाला वाटलं होतं मुंबईला जाताना यश तुम्ही आरक्षण घेऊनच येणार?
हो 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 हो.
कशी होती मुंबईमध्ये व्यवस्था वगैरे? काय मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या बाबत काय वाटतं आपल्याला, काय भावना आहेत आपल्या?
चांगली होती, एकदम चांगली होती. हो.
कसा असा माणूस आतापर्यंत झाला होता का तुमच्या आयुष्यात?
काही नाही, चांगला. नाही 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 झालं नाही.
हां अण्णा, तुम्ही मुंबईला गेला होतात, प्रचंड उत्साह होता, एखादा अठरा वर्षाच्या मुलासारखा तुमचा उत्साह दिसत होता.
हं. हो हो हो.
काय वाटते, काय भावना आहेत आपल्या?
आनंद वाटते आम्हाला. मनोज पाटील आम्हाला देव वाटतात.
देव वाटतं.
हं. शिवाजी महाराजासारखे.
शिवाजी महाराजांनंतर
हं. हे दादाच आमचे देव आहेत, मनोज जरांगे पाटील.
त्यासोबतच आपण देखील गेला होतात मुंबईला, काय होत्या भावना, काय आज काय वाटतंय?
खूप आनंद वाटते, खूप आनंद वाटते. आम्ही एवढं मुंबईत फिरलो, मुंबई आपल्या फिरण्याचं हे नव्हतं, तिथं जाण्याचं मंत्रालय हे ते आपल्याला तिथं एंट्रीसुद्धा नव्हती, तरी बी आपण जाऊन तिथं काय करायचं ते केलं, तरी बी आपल्याला कोणच रोखील नाही.
आज जे आरक्षणाचा लढा आहे गेली अनेक वर्षापासून जवळपास मराठा समाजातील दोनशेच्या वर हुतात्म्या गेले आहेत, आरक्षणासाठी जीव दिले आहेत, काकासाहेब पाटील असतील आणि यासह अनेक जण गेले आहेत. आणि मनोज पाटील जरांगे यांच्यासारखा खरंच आज माणूस लाभला, त्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. त्यासोबत अजून देखील आपण आपण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहात, आता ह्या आरक्षणाचा कसा फायदा होणार आहे आपल्या समाजातील लेकरांना?
सगळं लेकराचा चांगला फायदा होते. लेकरासाठी आता कसं आहे, दहा एका टक्क्यावर दोन टक्क्यावर गळू लागली, त्याच्यामुळं आता सगळ्या लेकरासाठी आम्ही केलं ते लेकरासाठी सगळं भल्यासाठी केलं. दादाच्या मागं होतो, म्हणून दादा जिथं होते आम्ही तिथं मुंबईला जाऊन आलो होतो आम्ही बी.
त्यासोबतच काय वाटतं आपल्या भावना?
खूप आनंद आहे. आज आरक्षण भेटलं, हे सर्व मराठा समाजाचा विजयाचा जल्लोष आहे.
नक्कीच त्यासोबत दादा काय वाटतं, आपल्या काय भावना आहेत?
काय नाही, जो मराठा सर आरक्षणाचा जो आजपर्यंतचा लढा होता तो आज यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. या खूप अ, असे आंदोलन करण्यात आले, परंतु शासन कसल्याही प्रकारचं जे हैदराबाद जे गॅजेट होतं, सातारा जे गॅजेट होतं, बॉम्बे गॅजेट होतं, हे गॅजेट मंजूरच करत नव्हतं. त्यासाठी कोणत्या ना कोणत्या तरी पर्यायी मार्गाची व्यवस्था करावं लागणार होती. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला ही दुसरी वेळ होती. त्या अगोदर त्यांनी बरेच आरक्षण केले, आ- आ- उपोषण केले. त्या उपोषणाचा काहीच फायदा हा शासन करीत नव्हतं. परंतु मायबाप सरकारने यावेळेस सर्व गोरगरीब जनता ही मुंबईला गेल्यानंतर दाखवून दिलं की मराठा एक तो मराठा खडा तो सरकार से बडा, या म्हणीप्रमाणे या म्हणीप्रमाणे ज्यावेळेस त्या मुंबईला गेल्यानंतर शासनानं पूर्ण शासनाला वाटलं की आता एकदा मराठा जर उभा टाकला तर सरकारचं काही खरं नाही, म्हणून शासनाला हे आरक्षण द्यावंच लागलं आणि हैदराबाद आणि सातारा गॅजेट हे मंजूरच करावं लागलं. कारण हे सर्व सामान्य गोरगरिबांचा लढा होता आणि या खरं तर या न्यायाला या लढ्याला आज खरे प्रमाणे खऱ्या खरं म्हणल्यानंतर न्याय मिळालेला आहे असं आम्हाला वाटतंय.
आता देवेंद्र फडणवीसने दिले, देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत आपलं काय मत आहे?
देवेंद्र फडणवीस आजपर्यंत ब- मराठा समाजाच्या विरोधात मध्ये होते, कारण त्यांना हे बाकीचे जे होते ना, हे गुणरत्न सदावर्ते, हाके ह्यांनी या मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याचं म्हणणं होतं मराठ्यांना आरक्षण द्यायचं, परंतु हे बाकीचे जे होते, बाकीचे जे काही पक्षाचे कार्यकर्ते होते, ते पक्षाचे कार्यकर्ते आरक्षण देऊ देऊ दे दे- नव्हते ना. त्यांना माहीत होतं की हा मराठा समाज जर एकदा पुढे गे कुणबीमध्ये आला आणि कुणबीमधून जर पुढे गेला तर आम्हाला पहिल्यासारखंच करतं. म्हणून आज खऱ्या अर्थानं आम्हाला या मराठी कुणबी समाजाला ओबीसीमध्ये जाण्याचा अं, मान मिळालेला आहे.
नक्कीच हे यश पाहता गेलं तर प्रचंड मोठा उत्सव आहे गावामध्ये, गावभर रॅली देखील निघाली होती आणि रॅली निघाल्यानंतर हा प्रचंड मोठा उत्सव आज मानला जातो. त्यासोबतच आपल्यासोबत दादा काय वाटतंय, काय भावना आहेत आपल्या?
काही नाही, आम्ही जे आनंद उत्सव साजरा केला आहे आज, जरी आता इथून पुढं या तहात जिंकलो किंवा हरलो अं, काळच ठरवेल. सध्या तरी आनंद साजरा केला, बाकी विपरीत काय घडलं तर पुन्हा आम्ही मुंबईला जायला तयार आहेत. मुंबई आपलीच आहे. आम्ही ठामपणे सांगतो की पुन्हा बी विजय मिळवल्याशिवाय निश्चित राहणार नाही. या तह तहामध्ये जिंकलोत असंच आम्ही ठरवलं.
नक्कीच दादांचं असं देखील म्हणणं आहे की ज्यावेळेस या अगोदर देखील आम्ही मुंबईला गेलो होतो त्यानंतर काही प्रमाणामध्ये जी आर थोडा झाला होता, पण यावेळेस जर यदाकदाचित काही झालं, दगाफटका जर झाला तर पुन्हा मुंबई आमचीच आहे आणि मुंबईला पुन्हा जाऊन आम्ही लढू असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि नक्कीच आज हे पुन्हा जायची गरज पडणार नाही अशी तर सध्या दिसतंय. काय वाटतंय ना?
पुन्हा जायची काय गरज पडणार नाही.
ही शेवटची लढाई होती.
हा, शेवटचीच होती की.
बरं, यदा कदाचित पडलीच तर काय होईल नंतर?
पडली तर आणखी जायचंच मग नंतर काय, जायचंच मुंबईला.
नंतर काय होईल?
आपलीच मुंबई आहे की, जायला काय तिथं. हां, जायचंच मुंबईला.
काय वाटतंय, मनोज पाटील जरांगे सारखा आतापर्यंत असा माणूस पाहिला होता?
माणूसच भेटला नाही आतापर्यंत, भेटल्यामुळं.
आम्ही पाच सहा वेळा गेलेले आहेत.
हां.
आम्ही रात्रंदिवस गाडी चाललेली आहे. गाडी चलिता चलिता आम्हाला झोप येत असली तरी आम्ही गाडी चाललेली आहे. आत्ता पण मुंबईत आम्हाला रस्ते माहीत नव्हते, काही माहीत नव्हते, तरी आम्ही गाडी चलित चलित असंच रस्ता काढलेला आहे. तरी आम्ही इथून पुढे जायची तयारी झाली तरी आम्ही जाऊ शकता. आमच्या गावचे सगळे सहकार्य आम्हाला मंडळी करायलेत, आम्ही जाऊ शकता कधी पण.
हे आहे चक्रधर शिंदे, यांचं वय सध्या बावीस वर्ष आहे. यांनी मुंबईपर्यंत या सगळे जे वीस वीस बावीस जण जे मराठा बांधव गेले होते त्यांचे ते सारथी होते. त्यांनी सांगितलं की मुंबईची आम्हाला बरेच जण सांगत असताना की शंभरची स्पीड होती, ऐंशी स्पीड होती. बरं, ही पहिल्यांदाच तुमची एवढी मोठी गाडी घेऊन जायची होता, कसा वाटला प्रवास, कसा वाटला गाडी चालवताना काय वाटलं?
हो, पहिल्यांदाच पहिल्यांदाच वाटलं, पण मनोज दादामुळे आम्हाला मुंबईत आमच्या खेड्यात गाडी चालली आणि वाटलं म्हणून आम्ही गेलो.
ऊर्जा मिळाली.
हां, एन्जॉय मिळाली आणि इथून पुढे आम्हाला हिंमत वाटली की मुंबईत आपण कधीही जाऊ शकतो.
आपला मुलगा कितीला आहे
अं, पहिलीला आहे.
आता? शंभर टक्के फायदा होईल
शंभर टक्के व्हावंच लागतंय, तर आमच्या ड्रायव्हर लोकांचं काहीतरी सार्थक होईल, नाही तर आमचे लेकरं बी गाडी चालू नाही ही आमची इच्छा आहे.
नक्कीच.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
मुंबईला घेऊन जाणाऱ्या सारथी जे चक्रधर शिंदे यांचं देखील असं म्हणणं होतं की जे आमची जी परिस्थिती झाली, आम्हाला ज्या आर्थिक परिस्थितीमुळे चांगलं शिकता आलं नाही, चांगल्या कोर्सेसकडे जाता आलं नाही, आम्हाला ड्रायव्हर व्हायले, माझा मुलगा पहिलीला आहे, आता त्याला तरी पुन्हा ड्रायव्हर व्हायची येऊ नाही, यासाठी आरक्षण मिळालं, या आरक्षणाचा फायदा घेऊन आम्ही चांगलं शिकू. बाळा काय चाललंय, काय व्हायचं आपल्याला शिकून, काय व्हायचं तुला?
डॉक्टर.
हां, आज आरक्षण मिळालंय, तू या देखील डोक्यात गुलाल आहे, कसं डान्स केलास की तू, नाचलास की, मग काय म्हणतो मग तू आता?
हा हो. डॉक्टर.
डॉक्टर व्हायचं तुला, डॉक्टर व्हायचंय तुला?
डॉक्टर. इंजिनियर.
अरे वा, या सर्वांच्याच म्हणजे लहान लेकरापासून ते ज्येष्ठापर्यंत या मोर्चामध्ये देखील सहभागी होते, मुंबईमध्ये सहभागी होते. आजपर्यंत अठ्ठावन्न मोर्चे निघाले, दोनशेच्या वर हुतात्मे झाले आणि आज यश मिळाले, सगळ्यांना आनंद वाटतंय. त्यासोबतच आमचे काय म्हणतात, बरं वाटतंय?
एकदम चांगलं वाटत आहे.
हम्म, हम्म, हम्म. भैया तू किती आहेस? तू बोल.
आठवी.
काय व्हायचं आपल्याला?
आर्मी.
हां,
आर्मी.
एकंदरीत पाहायला गेलं तर जे आरक्षण आहे, आरक्षण जे चिमुकले लेकरं असतात, त्या लेकरांना कुठली जात धर्म पात काहीच कळत नाही, परंतु त्यांच्या दे त्यांना देखील आरक्षण लागतं. कधी पाचवी असेल, वेगवेगळ्या परीक्षा असतात, त्या परीक्षेमध्ये देखील आरक्षण. खरंच हा ह्या प्रकारचा आज जे गॅजेट लागू केलं हे पूर्वीपासूनच होतं, आज यश मिळालं आहे. धन्यवाद.